नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ई पीक पाहणी कशी करायची, त्याच्याबद्दल आज आपण संपूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये सांगणार आहोत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपण सबस्क्राईब करा. चला अगोदर आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि ते जे ई पीक पाहणीचं लेटेस्ट अपडेट झालेलं जे ॲप आहे ते आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर चला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. त्यानंतर इथे सर्च करायचं आहे ई पीक पाहणी. ई पीक पाहणी बघू शकता. तर बघू शकता की ते खा खाली ॲप आलेला आहे ई पीक पाहणी. तर याला आपण आता डाउनलोड करून घेऊ. ई पीक पाहणी डी सी एस हे लेटेस्ट अपडेट झालेलं ॲप आहे, हे आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर आता आपण ॲप ओपन करूया. तर मित्रांनो, सर्व परमिशन आपल्याला द्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघू शकता इकडे थोडं स्क्रॉल करायचं आहे. त्यानंतर आपला महसूल विभाग, आपला महसूल विभाग कोणता आहे ते आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर त्याच्यानंतर ग्रीन बाणावर आपल्याला असं क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जे आपण मोबाईल नंबर टाकला होता अगोदर ई पीक पाहणी करताना तो नंबर इथं आपल्याला टाकायचा आहे, मोबाईल नंबर, आणि पुढे जावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर साईट थोडी लोड घेत आहे. त्यानंतर खातेदाराचं नाव आपल्याला इथे आपण जर अगोदर ई पीक पाहणी केली असेल तर खातेदाराचं नाव इथे ॲटोमॅटिक येईल. तर आपल्याला खातेदाराचं नाव आणि सांकेतांक नंबर चार अंकी जर आपण विसरलो असेल तर इथे सांकेतांक विसरलात याच्यावर क्लिक करायचं आहे. तर बघू शकता सांकेतांक नंबर आपला इथे दाखवत आहे, ते सांकेतांक नंबर इथे टाकायचा आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर या हिरव्या बाणावर क्लिक करायचं आहे. आता त्याच्यानंतर इथं बघू शकता कायम पड, चालू पड नोंदवा, पीक माहिती नोंदवा, बांधावरची झाडे नोंदवा, गव्हाचे खाते गावांचे खातेदाराची पीक पाहणी, पीक माहिती मिळवा. इथं काही सर्व ऑप्शन दिलेले आहे. तर आपल्याला पीक माहिती नोंदवा, आपल्याला पिकाची माहिती नोंदवायची आहे, तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघू शकता वरती नाव वगैरे सर्व आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला खाते क्रमांक निवडायचा आहे, तर आपला खाते क्रमांक आपण निवडून घेऊया. त्याच्यानंतर निवडायचा आहे गट क्रमांक, तर गट क्रमांक निवडलेला आहे. त्यानंतर आपलं जे क्षेत्र असेल म्हणजे आपलं क्षेत्र हेक्टरमध्ये दाखवणार, तर आपलं जे हेक्टर म्हणजे हेक्टरमध्ये आपलं क्षेत्र ॲटोमॅटिक इथं आलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर आपला हंगाम निवडायचा आहे आपल्याला, तर आपलं पीक जर संपूर्ण वर्षाचं असेल तर संपूर्ण वर्ष निवडायचं आहे. जर आपलं खरीप पीक असेल तर आपल्याला खरीप निवडायचं आहे. तर आपण इथं खरीप नि खरीप निवडला आहे. तर पिकाचा वर्ग निवडायचा आहे आपल्याला. तर पिकाचा म्हणजे एक जर पीक असेल तर एक पीक, आणि जर मिश्र पीक असेल म्हणजे एकापेक्षा जास्त पीक असतील तर मिश्र पीक, आणि एक पीक असेल तर निर्बळ पीक. तर आपलं मिश्र पीक आहे तर आपण मिश्र पिकावर क्लिक करूया. तर त्याच्यानंतर मुख्य पीक कोणतं आहे आपलं ते निवडायचं आहे आपल्याला. तर मुख्य पीक आपलं सोयाबीन आहे तर सोयाबीन निवडू. त्याच्यानंतर आपलं क्षेत्र निवडायचं आहे आपल्याला. तर क्षेत्र हेक्टरमध्ये निवडायचं आहे मित्रांनो आपल्याला. तर त्याच्यानंतर लागवडीचा दिनांक, लागवडीचा दिनांक निवडायचा आहे आपल्याला. मी इथे अंदाजे तुम्हाला दाखवतो लागवडीचा दिनांक. म्हणजे लागवडीचा दिनांक हा आपल्या जो पीक विमा असतो ती तारीख आणि ही तारीख जवळपास सेम असली तर चांगलं होईल. त्यानंतर दुय्यम पीक म्हणजे सोयाबीनमध्ये दुसरं कोणतं पीक आहे तर ते पण निवडू आपण. तर आपली सोयाबीनमध्ये तूर असल्यामुळे आपण तूर निवडत आहोत इथे. तर मित्रांनो इथे बघू शकता आपण तूर हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याचा पण लागवडीचे दिनांक टाकायचा आहे. तर दिनांक आपण लागवडीचा दिनांक टाकून घेऊ. तर त्याच्यानंतर परत जर पीक असेल तर परत आपण इथे टाकू शकतो, जेवढे पीक आहे तेवढ्याचे यादी आपण व्यवस्थित टाकू शकतो. तर इथं आता आपण काही टाकणार नाही. तर जलसिंचनाचे साधने, तर जलसिंचनाचे साधने आपण कोरडवाहू इथे टाकणार आहे. ज्याला विहीर वगैरे असेल ते त्या पद्धतीने टाकू शकता. सिंचन पद्धत इथं काही क्लिक होत नाही. तर आपण पुढे जावर क्लिक करू. तर आपल्याला पुढे जायचं आहे. लोकेशन, लोकेशन घेतल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला छायाचित्र छायाचित्र घ्यायचं आहे. बघू शकता छायाचित्र घेतलेलं आहे आपण आणि आपल्याला आता परत एक छायाचित्र घ्यायचं आहे.
नेटवर्क नसल्यामुळे छायाचित्र व्यवस्थित क्लिक होत नाही, तर नंतर सबमिट करणार आहे. तुम्ही काय करा, छायाचित्र क्लिक करा आणि सबमिट ऑप्शनवर क्लिक करा. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.